रमेश मोरे यांनी जी परवा पत्रकार परिषद घेतली त्या पत्र प, पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी जे, जे काही वक्तव्य केलं आहे ते झाल्यांद खोटं आहे वास्तविक रमेश मोरे हे पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचे काम करत होते कैलासवासी बाबुरावजी भोनकर यांचे त्यांनी त्यांच्या मुलाखती सांगितलं शिष्य होते तसेच ते कुणबी समाजाचं काम करतात कुणबी समाजवादी संघामध्ये ते पदाधिकारी आहेत परंतु ज्या बाबुरावजी भोनकर यांनी समाजामध्ये खूप बदल घडवले त्याच बाबुरावजी भोनकरांच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीवेळी ते पक्षविरोधी कारवाई केल्या त्यामुळे त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातना त्यांची हकलपट्टी केली त्यानंतर ते शेतकरी कामगार पक्षात गेले परंतु सुद्धा असलम राऊत निलेश यांच्या विरोधात त्यांनी कटकारस्थान करण्यास सुरुवात केली त्यानंतर त्यावेळी ते आनंदगिती यांचा प्रचार करत होते त्यांच्या उमेदवार जे महाविकास आघाडीचे आनंदगिती होते ते त्याच समाजाचे आहेत परंतु आनंदगितींना सुद्धा ऐन निवडणुकीत फोचून त्यांनी तटकरे साहेबांच्या राष्ट्र तटकरे साहेबांच्या बरोबर ते काम करण्यास आले आणि शिवसेनेमध्ये प्रवेश केला परंतु या ठिकाणी सुद्धा त्यांनी गट तटाचं राजकारण करण्यास सुरुवात केली आमच्याबद्दल किंवा जिल्हा प्रमुख संपर्कप्रमुख यांच्याबद्दल सुद्धा त्यांनी खोटं नाट्य गोगावले साहेबांना सांगण्यास सुरुवात केली परंतु सर्वसामान्य शिवसैनिक आणि पदाधिकारी यांनी त्यांच्या कुठल्याही कृत्याला भीक घातली नाही आणि शेवटी त्यांना नाविलाचपणे शिवसेना पक्षातून राष्ट्रवादी पक्षात जावं लागलं ज्या नेत्यांनी त्यांना राष्ट शिवसेनेत आणलं त्याच नेत्यांनी त्यांनी सांगितलं की शिवसेनेतून तु, राष्ट्रवादीत पुन्हा नेलं परंतु शिवसेनेत तो नेता असताना त्यांनी त्यांची साखलपट्टीची मागणी केली होती मी आणि आणखीन त्यांनी सांगितलं की भरतशेटच्या ज्या कानपिचक्या देतात काही बडवे हे क त्यांना भरवतात परंतु भरतशेटा हलक्या कानाचं नाही भरतशेठ चार वेळा निवडून आलेले आहेत वरभरे वर म्हणजे वर कामं करणारे आहेत आणि भरतशेठ असं छोट्या मोठ्या गोष्टींना भीक घालणारे नाही आहेत म्हणून ज्या बडव्यांनी तुला ज्या लोकांचा उल्लेख करतोयस तेच शिवसैनिक तुला बढवल्याशिवाय राहणार नाही आणि यापुढे जर तू अशा तालुका प्रमुख विभाग प्रमुख आणि संपर्क प्रमुखावर जर तू टीका करशील तर तुझा जीवन अंधकारमय झाल्याशिवाय राहणार नाही एवढंच मी पत्रकार परिषदेत